तनुहरिः. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादितवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीशी पांडुरंगाच्या कृपा साधू संतांच्या आशीर्वादाने चालू असलेली श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आणि त्या सोहळ्यातील मायबाप बघता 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 सातवा दिवसही प्रारंभ झालाय कथेला. कथा कशा निमित्त आहे हे प्रत्येकाला ज्ञात आहे मायबाप. एकोणीसावं पुण्यस्मरण आहे. आवाज द्या थोडा. एकोणीसावं पुण्यस्मरण आहे. पुण्यस्मरणानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आहे. हा यज्ञ आहे मायबाप. हा जो भागवत आहे ना, हा ग्रंथ नसून मायबाप साक्षात जगाचा मालक कृष्ण भगवान स्वतः आहे, स्वतः. काही जण पहिल्या दिवसापासून कथेला आली, पण एक आहे, पहिल्यापासून जरी आलं, मधून जरी आलं किंवा शेवटच्या दिवशी जरी आलं, पुण्य हे सारखंच आहे. तुम्ही म्हणाल महाराज मग पहिल्या दिवसापासून यायची काय गरज होती, सातव्या दिवशी आलो असतो जमलं असतं. पण अबसेंट आणि प्रेझेंट लिहिले जाते ना, हो नाही? शाळेत जात असताना हजर आणि गैरहजर यामध्ये दोन बाजू आहेत. मग त्याचे काय म्हणतात ते एक्स्ट्राचे ओरलचे ना, ओरलचे असतात, ओरलचे वीस मार्क असतात, एक्स्ट्राचे वीस मार्क. मग तस जीवनामध्ये आपण सात दिवस कथेला आलो, बाकीच्याला पुण्य शेवटच्या दिवशी मिळणार नाही असं नाही, मिळणार आहे, पण एक्स्ट्रा जे आहे वीस हे बोनस मध्ये. पण केव्हापासून? पहिल्या दिवसापासून आला तर, पहिल्या दिवसापासून आला तर शेवटी आल्यानंतर मिळणार नाही असं नाही, मिळणार, पण त्या पुण्याच्या तराजूमध्ये आणि सात दिवसाच्या पुण्याच्या तराजूमध्ये कुठेतरी कुठेतरी कमी जास्त प्रमाण असेल, कळत न कळत तिळा एवढे असू शकतं.
सात दिवस झालं सुंदर कथा आपण श्रवण करतायत. भाग्यवान आहात आपण, कारण कोणाच्याही नशिबात श्रीमद भागवत कथा श्रवण करण्याचा योग मायबाप मायबाप सहजासहजी मिळत नाही. मी पहिल्यांदाही सांगितलं, गावात अनेक मंडळी असतील, जे तिथं दिसत होते ते इथं दिसत नाही, त्यातले तुरळक चेहरे दिसतात फक्त. गावामध्ये कथा ज्यावेळेस होती त्यातले चेहरे तुरळक दिसतात. आणि एक सांगू का, एकदा चेहरा जर पाहिला का मी, तो चेहरा पुन्हा विसरत नाही, हे तर नक्की आहे. नाही तर माणसं बोलतात बघा, महाराज काय सांगावं, पंढरपूरला आलो तुम्ही ओळखच दिलं नाही. बाबा तो भेटलाच नाही, तो फक्त गावात नाव ऐकून होता, गावात कथा झाली एवढं फक्त ऐकून होता, आणि तो डायरेक्ट आल्यावर कसं. पण एकदा जर चेहरा पाहिला तर मात्र निश्चित लक्षात राहतो. पण इथं थोडं नवनाथ भाऊनी जरा अवघड करून ठेवलंय, लाईटी कमी लावल्यात, अंधारात काहीच कळलं नाही इकडं, तरी ओळखलं. भाग्यवान आहात आपण. आनंद जन्माचं पुण्य ज्यावेळेस आपल्या उदयाला येतं त्यावेळेस श्रीमद भागवत कथा श्रवण करायला मिळते. आणि एक सांगू का, ज्या वेळेस या जीवनामध्ये जगत असताना भागवताकडे पाहावं, अंतकाळ ज्यावेळेस माणसाचा जवळ येईल त्यावेळेस भागवत कथेकडे पाहावं. आणि नको त्याच्या काही गोष्टी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करावं, थोडं दुर्लक्ष करावं माणसानं, नाहीतर काहीला सवय असते बघा, माझंच खरं, काय माझंच खरं असे बोलणारे बरेच जण आहेत. ते खोटं जरी असेल तरी त्याला म्हणावं लागतं की बाबा तुझं खरं. कधी कधी काही गोष्टी समोरच्या माणसाच्या मनासारख्या होण्याकरता ती गोष्ट खोटी असेल तरी म्हणावं लागतं ठीक आहे, खरीच आहे गोष्ट, तू म्हणतोय खरीच असेलही. संत सेना महाराजांना भूत प्रसन्न झालं. भूत यातला सिद्धांत बघण्यासारखं बरं का माय, थोडं बारीक लक्ष द्या. यातला जो सिद्धांत आहे हो तो आपल्या जीवनात आपल्या आचरणामध्ये आणण्यासारखा सिद्धांत आहे यातला. सेना महाराजाला भूत प्रसन्न झालं आणि प्रसन्न झाल्यानंतर सेना महाराजाला सांगितलं काय पाहिजे ते फक्त एकदा माग, दुसऱ्यांदा नाही, एकदा. सेना महाराजांना पंचायत पडले काय मागावं. त्यांनी सांगितलं ठीक आहे, त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी मागायला तयार, मला संतांची भेट घडवून द्या. कोण म्हणतंय? सेना महाराज त्या भूताला म्हणतायत, मला संतांची भेट घडवून द्या. त्यावेळेस त्या भूताने बोलायला सुरुवात केली, सेना महाराज जर मला संतांची भेट जर घडली असती तर मी भूत झालो असतो का? मी झालो असतो का भूत? तरी एक ठीक आहे, एक सोपा मार्ग काय? आंब्याचा एक ढगळा घ्या. ही जी गंगा आहे ना, या गंगेच्या तीरावर थांबा, बाजूला रोडला. कोणी येणारा जाणारा गंगेत स्नान केल्यानंतर ज्यावेळेस तो माघारी निघतो ना, निघाल्यानंतर त्याला फक्त एवढंच विचारायचं की हा ढगळा कशाचा आहे, एवढं विचारा. ठीक आहे. सेना महाराज उभे राहिले आणि आणि त्यांनाच बरोबर उत्तर दिलं तर त्याला म्हणायचं नाही, हा ढगळा दुसऱ्या कशाच तरी याचा बोलायचं. ठीक आहे. रोडला थांबले. रोडला थांबल्यानंतर प्रत्येक जण स्नान करून यायचा, दाढी वाढलेली, जटा वाढल्यात, भस्म लावलेला आहे, रुद्राक्षाच्या माळा आणि सांगितलं, साधू साधू काय हा ढगळा कशाचा आहे? काय मूर्ख माणूस आहे बाबा, एवढा साधं त्याला ओळखतंय, पान कसे त्याने म्हणे आंब्याचे. सेना महाराजांनी सांगितलं नाही, म्हणे हे पेरूचे. तो माणूस म्हटला, तो साधू म्हटला, काय तुम्ही येडे आहेत का काय? अहो आंबा आहे. सेना महाराज म्हणतात, महाराज पेरू आहे. तो म्हणतो आंब्याचा ढगळा आहे. सेना महाराज म्हणतात हा पेरूच आहे, पेरूच. असे बरेच गेले, बरेच जण. प्रत्येकाने महाराज यावन म्हणावं मूर्ख माणूस आहे, काही कळत नाही, अक्कल नाही, आंब्याच्या ढगळ्याला त्याला ओळखू ना, पेरू म्हणून बसतोय, कधी दुसऱ्याच घेतोय, काय कळतं याला? पण त्यावेळेस दत्त भगवान ज्या वेळेस स्नान करून आले, आल्यानंतर महाराज स्नान केलं, बाहेर बाहेर आल्यानंतर सेना विचारलं, देवारो थांबा, काय काय हा ढगळा कशाचा आहे? त्यांनी सांगितलं आंब्याचा आहे. सेना महाराजांनी म्हटलं नाही, हा पेरूच आहे. त्यांनी सांगितलं असू शकतो. नाही, हा नाही हा डाळिंबाचा आहे. नाही असू शकतो. चिंचेचा आहे. अहो असू शकतो.
उत्तर काय, आता मार्मिक सिद्धांत काय घ्यायचा, यातला मार्मिक सिद्धांत काय घ्यायचा? एखादी गोष्ट खरी आहे पण आपला वेळ तिथं वाया घालवण्यापेक्षा जर आपला परमार्थ परमार्थ वेळ कमी कमी असेल, त्याच्यासोबत जर वाद विवाद घालत घालून आपला काही फायदा होत नसेल, जर मोठं बनायचं असेल, अधिकार प्राप्त करून जर घ्यायचा असेल तर समोरच्याला म्हणावं असू शकतो. तो म्हणतो म्हणतोय ते ठीक आहे, खरंच खरंय. आणि एक आहे बरं का, जो जो माणूस दुसऱ्याला मोठं करायला शिकला त्याला महाराज मोठं म्हणा अशी पुन्हा कधी वेळ येत नाही. माणसं आपोआप मोठं म्हणतात किंवा तो मोठा होतो, अंगात मोठे पण लागतं. रोज रोज आपण कथा ऐकतो, पण दैनंदिन जीवनामध्ये काही बारकावे लक्षात घ्यावेत बरं का. जीवन जगत असताना कसं जगावं, आपल्याकडून महाराज कोणाला त्रास हो अशा पद्धतीचं जीवन जगा. कारण काय, हा साडेतीन हाताचा नरद्या पाण्याचा बुडबुड आहे, येताना आला, बऱ्याचशा गोष्टी केल्या इथं आणि जाताना निघून गेला तसाच. हे जीवन कशाला म्हणावं? जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत जी धावपळ आहे त्याला जीवन म्हणावं. पण या जीवनात आपण चांगलं म्हणून घ्यायचं आणि चांगलं म्हणूनच मरायचं माहिती. पर इंसान बात बात पे बतंगड़ बना देता है, छोटे छोटे गोष्टीवर बात करतात. एक सांगू, जो व्यक्ती घरातल्याला किंमत देतो ना, तेव्हा जो व्यक्ती रक्तातल्या नात्याला किंमत देतो तोच व्यक्ती बाहेरच्यांना किंमत देऊ शकतो किंवा तो बाहेरच्यांना चांगलं म्हणू शकतो. पण जो व्यक्ती घरातल्या भावाला, आपल्या बहिणीला, आपल्या आईला, आपल्या वडिलाला जर किंमत देत नसेल तर समाजात त्यानं कितीही लोकाला तोंड चोपडेपणा केला, गोड गोड बोलला, त्याला काहीही अर्थ नाही, शून्य आहे तो शून्य. घेतला असेल भावाने, घेतला असेल, एकत्रित असताना घेतले असतील पैसे, ठेवलं असेल काहीतरी करून, काय अडचण काय? एक सांगू का, पैशाच्या अगोदर पहिले माणसाला किंमत द्यायला शिका. मी का सांगतोय शेवटी तुम्हाला, भागवत तुम्ही इथून पुढे प्रत्येक वेळेस ऐकत राहणार आहे, पण जीवन जगत असताना आनंदाने राहायचं असेल तर कधी सुरुवातीला माणसाला किंमत द्यायला शिका.
पैसा जो आहे तो महाराज येणार आहे आणि जाणार आहे. येत राहतो जात राहतो, येत राहतो जात राहतो. एकत्रितलं कधी खाऊ नका. देवाचं, भावाचं आणि गावाचं हा अजिबात नाही. हक्काचे एक रुपये सोडायचा नाही, पण दुसऱ्याचे शंभर जरी असेल ना महाराज, पडून द्यायचे, उचलायचे, आपल्याला अधिकार नाही. एक आहे बरं का, शंभर रुपये जर दुसऱ्याचे घेतले तर महाराज त्याचं व्याज लागत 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 हजार रुपये पर्यंत जातं. सीधी सी बात है, सीधी सी. काय करता याच्यातही तुमचं व्याज वाढलं जातं. पुण्य केलं पुण्यातही व्याज आहे, पाप केलं पापातही व्याज आहे. जे काही कर्म कराल त्यात प्रत्येक ठिकाणी व्याज आहे. बनना है तो अच्छा बनो, बुरा तो हर कोई है. आणि एक याचे त्याचे हेवे देवे करत बसण्यापेक्षा तो असा तो असा तो कुछ काम का नाही. हे जीवनात काही आपल्या कामाला येणार नाही. उगा विचार करून बघा महाराज, आलिशान गाडी, आता एवढी मोठी गाडी, घरी एवढी मोठी गाडी, अशा दोन तीन गाड्यात. पण कधी कधी वाटतं रात्रीचा प्रवास आहे आमचा, ड्रायव्हर ठेवला नाही. ड्रायव्हर ठेवा तर बाबा नाकापेक्षा मोती जड होतो, ड्रायव्हरही नाही. कधी रात्री निघायचं, कधी सकाळी निघायचं, कधी दुपारी निघायचं, कधी कधी महाराज आठ आठ पंधरा पंधरा दिवस सुट्टीच नाही. सकाळचं कीर्तन नाशिककडं, संध्याकाळचं नांदेडला. अंतर बघा कुठल्या कुठं होतं आमचं, तरी निघावं लागतं. उद्या सकाळी इथून आता रात्रीच निघायचं, सकाळी पुन्हा पंढरपूर जवळ कार्यक्रम आहे. पण एक मी कधी माझ्या बाबतीत विचार करतो बरं का, काय सांगावं, इथून बाहेर गेलो, लागलो राहुरीच्या आसपास, ट्रकला वाटलंच बरेच दिवसातनं रवी महाराज या रोडवर एकटेच दिसतायत अंधाराच्या, आता जरा गळा भेट घ्यावीच, आलीच आणि दिली धडक. काय उरेल माग मायबाप, जे आहे सगळंच्या सगळं जाग्यावर सोडवलं, सगळं.
अरे ताना घेऊन आला शिकाय, अरे जाताना घेऊन जाणार काय, अरे नको अभिमान धरू भल्या मानसा, नको अभिमान धरू भल्या मानसा.
येताना घेऊन आलास का, जाताना घेऊन जाशील का, नको अभिमान करो मानसा, नको अभिमान करू भल्या मानसा.
जय हो.
हरी बोल.
जय हो.
अरे ही तुझी धन दौलत, शेतीवाडी आणि बंगला गाडी.
शेतीवाडी आहे बंगला गाडी, शेतीवाडी आहे बंगला गाडी.
बंगला गाडी
अरे सारे येथेच राहील, तुझ्या आवडीची सियाज गाडी.
तुझ्या आवडीची मी आहे गाडी, तुझ्या आवडीची मी आहे.
अरे सारे येथेच राहील, तुझ्या आवडीची डिझायर गाडी. अरे सन्मार्गी नशिबाला धनाचा तू लोभ नको अरे मानसा. अरे नको अभिमान धरू भल्या मानसा.
नको अभिमान धरो
भल्या मानसा,
नको अभिमान धरो भल्या मानसा.
अरे नको अभिमान धरू भल्या मानसा, नको अभिमान धरू भल्या मानसा.
कशाचा अभिमान करतोस? हे संतोष महाराजांनी गीतात सांगितलं, त्याच्यात माझ्याही गाडीचं घेतलं ना आणि तुमच्याही घेतलं तुम्ही. हे जायचंय बरं का, सोडून द्या ना, राहू द्या, सगळ्याला जायचंय आहे तोपर्यंत घेऊ फिरून. एक आहे मायबाप, हे सगळं सोडायचं. वस्तुस्थिती हा विनोदाचा भाग नाही. अनेकांनी बरीचशी घरं बांधली, घरात न राहता ते निघून गेलेत. अनेकांनी गाड्या घेतल्या, गाड्यात बसायच्या अगोदर निघून गेले. एका माणसाला साखर लई आवडायची, आवडीचा विषय असतो प्रत्येकाच्या. एवढी आवडायची, एवढी आवडायची, एवढी आवडायची. चहातही साखर, जेवणातही साखर, हर गोष्टीत साखर महाराज, नुसती साखर खायचं.
बत्तीस रुपये झाली पठ्ठ्या खातो साखर, चाळीस रुपये झाली तरी खायला लागला. आता बेचाळीस चव्वेचाळीस रुपये झाली, त्याला म्हणलं अरे कमी महाराज शंभर रुपये झाली तरी खाणार साखर. असं म्हणलं, कमाल आहे. पण त्यालाच वाटलं की आता किती दिवस आपण अशी विकत घेऊन खायची, मग आपण साखर कारखान्यात चेअरमन झालो तर किती खाता येईल ना, आपल्याला कोणी अडवणार नाही, साखरेत झोपलो तरी चालेल, पुन्हा चेअरमन आहे तिथला. हे महाराज इकडून तिकडून पैसे गोळा केले, शेअर्स विकत घेतली कारखान्याचे, इकडून तिकडून सगळेच्या सगळे महाराज जे काही कारखान्यातले सभासद आहेत प्रत्येकाला दहा दहा हजार रुपये मताला दिले. आला निवडून. निवडून आल्यानंतर आता वाटलं त्याला, आता किती जरी साखर खाल्ली तरी आपण स्वतः मालक आहे. नवीन चेअरमन झाली, गुलाल उधळला, सगळीकडे मिरवणूक काढली. मिरवणूक काढल्यानंतर ज्या वेळेस मीटिंग बोलवली, सगळे कॅन्डिडेट जमा झाले, हाई समोर तिथं चेअरमन आहे, गुलालाने पूर्ण भरलेला, समोर उभं राहिला. उभं राहिला आणि एवढंच बोलला महाराज, म्हणे हे बघा मी या ठिकाणी अनेक प्रयत्न केले या चेअरमन पदासाठी. एवढं म्हटला महाराज, हे दरदरून असा घाम आला, चक्कर येऊन जो जाग्यावर पडला, चेअरमन साहेब पडले, चेअरमन साहेब पडले, चेअरमन साहेब पडले. पडदिशी उचललं, उचललं तसं दवाखान्यात, तिथपर्यंत जाईपर्यंत बेशुद्धच. तिथं गेलं की पाणी मारलं तोंडावर, पाणी मारलं, डॉक्टरांनी बीपी चेक केला, ब्लड काढलं, ब्लड चेक केलं आणि केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, साहेब तुम्हाला आता शुगर झालेली, शुगर, आणि ती साधी नाही, किती झालेली, पाचशेच्या पुढे गेलेली. साखर काय, साखरेकडे बघायचं सुद्धा नाही, नाव सुद्धा घ्यायचं नाही साखर म्हणून. चेअरमन होणं आपल्या हातात आहे, काय बाकी गोष्टी आपल्या हातात आहे, पण खाऊ देणं न देणं हे कोणाच्या हातात आहे? त्याच्या हातात आहे, त्याच्या. म्हणून हाय तोपर्यंत आनंद घेत राहा. काल आपण पाहिलं जगाच्या मालकाचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झाला, श्रीकृष्ण भगवंताचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झाला, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. पण आई साहेबाची अशी विनंती आली की रास आणि महाराज जो झाला ते निधिवनमध्ये, तो या ठिकाणी एक दहा मिनिटं ते पंधरा मिनिटं घ्यायचा आहे मला, कारण प्रत्येकाची इच्छा आहे. आत्ता घेतला तर पुढे आपल्याला वेळ मिळेल कथेला, का मध्यंतरी घ्यायचा बाबा, केव्हा घ्यायचा, आत्ताच घेतलेला बरा राहील, हो की नाही? हा बोल.
ना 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 उशीर होतो. हा आत्ता रास घेतलेला योग्यच राहील, कारण काय होईल पुढे कथा आहे अजून. हा राज, कारण तुम्हाला जर वेळ असेल तर काही अडचण नाही, आम्हाला आहे अजून. घ्यायचा का? घ्यायचा? ज्या भगवान परमात्म्याने सगळ्याच्या सगळ्या गोपिकांना महाराज भगवान परमात्मा निघून गेला त्यांच्या जवळ, गर्व झाला म्हणून सांगितली काल कथा.